याची खाते वही तिथे आहे. मग सांगितलं यमराजानं, यांनी खाली काय काय केलं? म्हणे काही नाही महाराज, या तर खातं पाहायचं कामच नाही, याच्या आयुष्यात सगळं पापच आहे म्हणे. फक्त न कळत एकदा साधूच्या आग्रहामुळं याच्या मुखातून रामनाम आलेलं आहे म्हणे. अनावधानानं इच्छा नसताना याच्या मुखातून एकदा रामनाम निघालेलं आहे, एवढं पुण्य याच्याकडं आहे म्हणे. मग त्याला यमराजाने विचारलं, सांग तुझ्याकडे एका रामनामाचं पुण्य आहे, बाकी सगळं तुझ्या जीवनात पाप आहे. तुला पुण्याचं फळ अगोदर देऊ का पापाचं फळ अगोदर देऊ? त्याला काही याचं महत्त्व माहीत नव्हतं. ते म्हणे हो ते एका नामाचं फळ आहे ना काहीतरी, ते देऊन टाका म्हणे, बाकीचं आपलं आपण पाहत बसू म्हणे, एका नामाचं फळ द्या. तर यमराजाचं डोकं चाललं ना, एका राम नामाचं फळ मी याला देऊ काय? यमराज म्हणे काय करावं बाबा? म्हणले चला आता देवाचा राजा कोण आहे? इंद्र. इंद्राकडे जाऊ म्हणे याला घेऊन. त्याला घेतलं आणि इंद्राकडे गेले. म्हणले यानं एकदा रामनाम घेतलेलं आहे, एक पुण्य एका रामनामाचं याच्याकडे, याला फळ काय देऊ? इंद्र म्हणे मी फक्त खुर्चीचा मालक आहे, निर्णय सगळे पवार साहेब घेत होते, मी फक्त सही करायचो आणि फाईल द्यायचो, मला काही माहीत नव्हतं म्हणले बाबा. इंद्र म्हणे मी फक्त खुर्चीचा मालक आहे, मला काही सांगता येणार नाही. म्हणले मग ब्रह्मदेवाकडे झाला. ब्रह्मदेवाकडे घेऊन गेले. म्हणले यानं एकदा रामनाम घेतलेलं आहे, एक पुण्य एका रामनामाचं याच्याकडे, याला काय द्यावं फळ? ब्रह्मदेव म्हणे मी जग निर्माण करणार आहे, फळ देणं माझ्या हातात नाही, फळ देणं माझ्या हातात नाही. म्हणले मग एक काम करा म्हणे, चला जे रात्रंदिवस भगवान भगवंताचं रामनामाचं भजन करतं त्या भगवान शंकराकडे आपण जाऊ. भजन करी महादेव, रामपूजी सदाशिव, आहे का नाही? भोलानाथ से निराला कोई और नहीं. काल ऐकला आपण, आहे का नाही? हम्म. महादेवा तेरा डमरू डम डम.